नमस्कार. ठाकरे आणि राणे यांच्यातील वाद हा महाराष्ट्राला सर्वश्रुत आहे. एकमेकांवर टीका करण्याची दोघेही एकही संधी सोडत नाहीत. त्यातच आज badlapur येथील दोन चार वर्षीय चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेच्या विरोधात आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं तोंडाला काळी पट्टी बांधून आणि हातात काळे झेंडे घेत निदर्शनं करण्यात आली. या आंदोलनात uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे देखील सहभागी झाले होते. पण uddhav thackeray यांनी जो पोशाख परिधान केला होता त्यावरून आता निलेश राणे यांनी टीकास्त्र सोडलंय. उद्धव ठाकरेंनी मॅक्सी का घातलीये असं म्हणत त्यांनी ठाकरेंची खिल्ली उडवली आहे.
राजीनामा द्या, राजीनामा द्या. राजीनामा द्या. शिंदे सरकार, मिंदे सरकार, मिंदे सरकार. एक दो एक दो एक दो एक दो. राजीनामा द्या, राजीनामा द्या.